महाराष्ट्राचे प्रसिद्ध पापड म्हणजे ज्वारीचे धापोडे. ज्वारीच्या पिठापासून जे आपण धापोडे बनवतो ते धापोडे खूपच चवीला चविष्ट होतात. आम्ही लहान असताना हे जे धापोडे आहे ते चुलीमधला जो इस्तव असतो त्या इस्तवावर भाजल्या जात होते आणि सकाळी न्याहारीच्या वेळेस ते धापोडे सर्वांना दिले जात होते. उन्हाळ्यामध्ये वाढवणीचा जो पदार्थ सर्वात आधी बनला जात होता तो म्हणजे हे धापोडे. म्हणूनच लहानपणीच्या आठवणी ताज्या करण्यासाठी मी घेऊन आलेली आहे ज्वारीच्या पिठापासून बनलेले चविष्ट असे धापोडे. नमस्कार, मी प्रीती, प्रीती खंडार रेसिपीजमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. धापोडे बनवण्यासाठी सर्वात आधी आपण मसाला तयार करून घेऊया. त्याच्यासाठी बघा इथे एक मी खलबत्ता घेतलेला आहे. या खलबत्त्यामध्ये 1 चम्मच जिरं घालून घेणार आहे, अर्धा चम्मच इथे आपण मिरे घालून घेणार आहे, तसंच 3 ते 4 आपल्याला लाल मिरच्या याच्यामध्ये घालून घ्यायचा आहे. आता बघा या लाल मिरच्याऐवजी आपण याच्यामध्ये हिरवा ठेचासुद्धा वापरू शकतो. आता आपल्याला या खलबत्त्यामध्ये याला अदरकच्चं म्हणजेच एकदम बारीक नाही व एकदम जाडं नाही, मध्यम असं याला काढून घ्यायचं आहे. म्हणजेच आपल्याला जाडसर असा इथे मसाला तयार करून घेऊया. या मसाल्यामुळे आपले जे धापोडे आहेत हे खूपच चवीला चविष्ट लागतात. म्हणून जेव्हाही धापोडे बनवाल किंवा जर तुम्ही कधी अशा प्रकारे धापोडे तुमच्या घरी बनवले तर हा मसाला अवश्य टाका. तर इथे बघू शकता या प्रकारे मी खलबत्त्यामध्ये हा मसाला अशा प्रकारे वाटून घेतलेला आहे. आता आपल्याला एक परात घ्यायची आहे, परात्यामध्ये चाळणी घालायची आहे आणि अशा प्रकारे 1 कप पीठ घालून आपल्याला ही जी चाळणी आहे या चाळणीने हे पीठ छान असं चाळून घ्यायचं आहे. अशा प्रकारे एक वेळा चाळल्यानंतर दुसऱ्यांदा आणखी 1 कप पीठ घ्यायचं आहे आणि ते सुद्धा अशा प्रकारे आपल्याला चाळून घ्यायचं आहे. म्हणजेच आपण अंदाजे इथे 2 कप पीठ घेणार आहोत. तर बघा इथे मी ज्वारीचं पीठ वापरत आहे, त्याऐवजी तुम्ही अर्ध ज्वारीचं पीठ व अर्ध तांदळाचं पीठसुद्धा वापरू शकता. आता अशा प्रकारे मी इथे हे जे पीठ आहे ते छान असं चाळून घेतलेलं आहे. आता आपलं पीठ चाळून झालेलं आहे. इथे आपल्याला 2 चम्मच एवढं मीठ लागणार आहे. तसंच जो मसाला आहे तो पूर्णतः मसाला जो आहे तो याच्यावर आपल्याला घालून घ्यायचा आहे. मसाला पूर्ण घातल्यानंतर आता आपल्याला याच्यामध्ये कोथिंबीर अशी बारीक चिरून घालायची आहे. कोथिंबीरसुद्धा घालू शकतो, तसंच गोडनिंबाचा जो पाला असतो तो सुद्धा आपण याच्यामध्ये वापरू शकतो. त्याने सुद्धा आपले जे हे धापोडे आहेत ते खूपच चवीला चविष्ट बनतात. आता अशा प्रकारे एक सराटा घ्यायचा आहे. सराट्याने अशा प्रकारे जे आपण मसाला घातलेला आहे तो मसाला पूर्णतः या ज्वारीच्या पिठामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. सराट्याने आपल्याला मधोमध अशा प्रकारे थोडी जागा करायची आहे आणि उकळीचं पाणी आपल्याला या पिठामध्ये अशा प्रकारे घालून घ्यायचं आहे. पिठामध्ये उकळीचं पाणी घातल्यानंतर या सराट्याने आपल्याला अशा प्रकारे मिक्स करायचं आहे. पिठामध्ये उकळीचं पाणी घालताना एकदम घाईने पाणी घालू नका, तर थोडं थोडं पाणी घाला, कारण की पीठ आपल्याला इथे एकदम आसट नको आणि एकदम घट्टही नको, मध्यम असं पीठ आपल्याला हवं आहे, म्हणून पाणी इथे थोडं थोडं वापरा. आता बघा इथपर्यंत जर तुम्ही व्हिडिओ पाहत आला असाल आणि व्हिडिओला जर तुम्ही लाईक केलं नसेल तर एक लाईक करा चॅनलवरती नवीन असाल सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ थोडा जरी तुमच्या आठवणीतला असेल किंवा तुम्हाला जर थोडा जरी व्हिडिओ आवडत असेल तरी जास्तीत जास्त शेअर करायला सुद्धा विसरू नका. आणि इथे बघू शकता अशा प्रकारे हे जे पीठ आहे मी सराट्याने असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता अशा प्रकारे पीठ मिक्स झाल्यानंतर आपल्याला हे जे पीठ आहे ते गरम गरमच अशा प्रकारे एका ठिकाणी जमा करून त्याला थापून घ्यायचं आहे, जेणेकरून याच्यामध्ये असलेली जे वाफ आहे ते एका ठिकाणीच अशी दबलेली पाहिजे. आणि थोडं थोडं पाणी घ्यायचं आहे, थोडा पीठ असं प्रकारे काढून घ्यायचं आहे, थोडं पाणी घालायचं आहे आणि एक एक असा उंडा चुरून घ्यायचा आहे. तर बघू शकता थोडं थोडं पीठ मी असं मोकळं करून घेत आहे, थोडं पाणी घेत आहे आणि या पिठाला छान असं मी चुरून घेत आहे. आपल्याला हे जे पीठ आहे ते छान असं चुरून घ्यायचं आहे, जेणेकरून आपले पापड जे आहे ते छान असे बनले जाईल. कारण की जेव्हा आपण आधी हे पीठ छान असं चुरून घेऊ तेव्हा जेव्हा आपण हे पीठ उकळू तेव्हा मात्र एकदम आपल्याला याला चुरायची गरज पडत नाही. तर बघू शकता अशा प्रकारे थापून घ्यायचं, मधोमध अशा प्रकारे छिद्र करून घ्यायचं आहे. आणि ज्या प्रकारे आपण हे दोन जे गोळे आहे ते तयार करून घेतलेले आहे त्याच प्रकारचे बाकी जे पीठ आहे ते सुद्धा आपल्याला अशाच प्रकारे चुरून घ्यायचं आहे आणि याचे अशाच प्रकारचे गोळे आपल्याला तयार करून घ्यायचे आहे. ज्वारीच्या पिठाचे पूर्णतः गोळे तयार करून झाल्यानंतर एकीकडे आपल्याला गॅसवर पाणी उकळायला ठेवायचं आहे. तर इकडे बघू शकता मी गॅसवर अशा प्रकारे पाणी ठेवून घेतलेलं आहे, त्याच्यावर एक झाकण ठेवलेलं आहे आणि पाण्याला छान अशी उकळी काढून घेतलेली आहे. आता जे आपण गोळे तयार केलेले होते ते गोळे अशा प्रकारे याच्यामध्ये टाकून घ्यायचे आहे आणि गोळे टाकून घेतल्यानंतर याच्यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे. एकदम गॅसचा पावर मोठा करायचा नाही, मध्यम असा पावर ठेवायचा आणि याला छान असं अर्धा तास कमी पावरवर शिजू द्यायचं. तर इथे बघू शकता अशा प्रकारे उकळी फुटलेली आहे आणि आपले जे पीठ आहे हे शिजण्यास सुरुवात झालेली आहे. अर्धा तास आपण वाट पाहूया. तर इथे बघू शकता पूर्णतः अर्धा तास झालेला आहे आणि आपले जे गोळे आहे किंवा आपलं जे पीठ आहे ते छान असं शिजून तयार झालेलं आहे. आता आपल्याला पूर्णतः जे गोळे आहे ते पूर्ण काढायचे नाही, तर एक एक गोळा याच्यामधला आपल्याला काढून घ्यायचा आहे. इथे मी गॅस बंद केलेला आहे आणि दोन गोळे याच्यामधले काढून घेतलेले आहे आणि त्याच्यावर झाकण ठेवून घेतलेलं आहे. वाफ आपल्याला तशीच्या तशी गरम हवी आहे म्हणून आपण पूर्णतः गोळे काढून घ्यायचे नाही. आता एक अशा प्रकारे ग्लास घ्या किंवा एखादं दुसरंही भांडं घेतलं तरी चालेल आणि त्याने हे जे गोळे आहे किंवा हे जे पीठ आहे अशा प्रकारे आपल्याला फोडून घ्यायचं आहे आणि गरम गरमच याला छान असं चुरून घ्यायचं आहे. जेवढं छान आपण हे चुरल्या जाईल किंवा जेवढं आपण छान या पिठाला चुरू तेवढे छान आपले पापड तयार होतील. तर इथे बघू शकता मी पूर्णतः जे पीठ आहे ते अशा प्रकारे फोडून घेतलेलं आहे आणि आता मी याला छान असं चुरून घेणार आहे. आपले धापोडे जेव्हा चांगले बनतात तेव्हा आपलं जे हे पीठ आहे ते छान असं चुरलं जातं. तर इथे बघू शकता मी अशा प्रकारे छान असं 5 ते 10 मिनिट हे पीठ छान असं चुरून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता इथे पीठ छान असं चुरून झालेलं आहे आणि आता या पिठाचे आपल्याला जशा प्रकारचे पापड करायचे आहे त्या प्रकारचे गोळे आपल्याला करून घ्यायचे आहे. तर बघू शकता इथे मी या आकाराचे पूर्णतः जे गोळे आहे ते करून घेत आहे.
काही काही पदार्थ असे असतात की जे लहानपणीच्या आठवणी खूप अशा ताज्या करतात. मी जेव्हा लहान होती तेव्हा माझी आई अशा प्रकारचे धापोडे करायची, तसेच तांदळाचे पळी पापड करायची, चिकाच्या कुरड्या करायची, उडीद मुंगाचे पापड, शेवळ्या, सरगुंडे, सरोडे अशा प्रकारचे आम्ही लहान असताना पदार्थ होते. पण आता यूट्यूबमुळे आपल्याला अनेक प्रकारचे पापड शिकायला मिळतात किंवा पाहायला मिळतात. तर इकडे तुम्ही बघू शकता अशा प्रकारे माझं पीठ जे आहे ते चुरून झालेलं आहे. आता मी अशा प्रकारे 2 पॉलिथिन घेतलेले आहे, त्याला थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे. आता त्याच्या मधोमध आपल्याला एक असा गोळा ठेवून घ्यायचा आहे. गोळा ठेवल्यानंतर आपल्याला पुरी मेकरने आपल्याला एवढा पापड असा लाटून घ्यायचा आहे. आता एवढा पापड लाटणं झाल्यानंतर आपल्याला एक बेलणं घ्यायचं आहे आणि या बेलण्याने हा पापड जेवढा लांब होत असेल किंवा जेवढा पातळ होत असेल तेवढा आपल्याला हा पापड पातळ करायचा आहे. कारण की हे धापोडे जे आहे हे धापोडे जेवढे पातळ करू तेवढेच हे धापोडे छान असे बनतात आणि चवीला चविष्ट बनतात. तर अशा प्रकारे धापोडे आपल्याला पूर्णतः अशा प्रकारे बेलण्याने खूप असे पातळ करून घ्यायचे आहे. तर बघू शकता इथे मी बेलण्याने हे जे धापोडे आहे ते असे पातळ करून घेत आहे. इथे आपला पहिला पापड तयार आहे. आता तसाच आपण दुसरासुद्धा पापड बनवून घेऊया. खूप चवीला चविष्ट असे हे धापोडे बनवून तयार होते. बघू शकता इथे मी अशा प्रकारे दुसरासुद्धा पापड बनवून घेतलेला आहे. आता याच प्रकारचे आपण पूर्ण जे धापोडे आहे ते अशा प्रकारे करून घेऊया. तर तुम्ही इथे बघू शकता पूर्ण जे धापोडे आहे ते मी बनवून घेतलेले आहे आणि काही धापोडे तर सोकलेसुद्धा आहे. म्हणजेच फॅनच्या हवेमध्ये 2 तास मी इथे सुकू दिले आणि दिवसभर मात्र उन्हात सुकवले. उन्हात सुकवल्यानंतर हे पापड बघा असे छान इथे तयार झालेले आहे. किती असे पातळ असे पापड तयार झालेले आहे तुम्ही बघू शकता. तर मस्त असे इथे हे पापड तयार झालेले आहे आणि आता आपण हे पापड तळूनसुद्धा पाहूया. तसेसुद्धा हे पापड आपण भाजून खाल्ले ना तरी खूप चवीला चविष्ट लागतात, कच्चेसुद्धा हे पापड खूप मस्त लागतात. तर आता आपण हे पापड तळून घेऊयात. इथे बघू शकता मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. इथे तेल छान असं गरम झालेलं आहे आणि पापड टाकता क्षणी फुलून असा वर आलेला आहे. म्हणजेच आपला पापड इथे परफेक्ट तयार झालेला आहे. या पापडाप्रमाणे आपण आणखी काही पापड तळून घेऊया. तुम्ही सुद्धा तुमच्याकडे अशा प्रकारे ज्वारीच्या पिठाचे धापोडे कधी बनवले का मला कमेंट करून कळवायला विसरू नका. आणि इथे बघू शकता पूर्णतः धापोडे जे आहे ते तळून तयार झालेले आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून कळवायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. आणि तुम्ही बघू शकता इथे मी पूर्ण पापड तळलेले आहे आणि एक पापड तुम्हाला तळून सुद्धा दाखवत आहे. किती असे रुचकर इथे पापड तयार झालेले आहे. महाराष्ट्राचे प्रसिद्ध धापोडे हे रेसिपी नक्की एकदा ट्राय करा. धन्यवाद.